चला चला गावी गावी चला चला कळंबोशी कळंबोशी चला उतरा उतरा लवकर चला. ते क्लासेस घेत बसले. #ब्लॉग वाईब्स मध्ये तुमचं स्वागत आहे.
सो हे आहेत 10-15 वर्षात आम्हाला त्याचं लग्न करायचंय.
वय वर्ष 27 कोण असेल तर पाठवा.
काय मग हा आमचा पसारा आहे सगळा.
चला चला गावी गावी चला चला कळंबोशी कळंबोशी चला उतरा उतरा लवकर चला. पाणी बदला पाणी बदला.
Ready ready. केवढा घाला मग आम्हाला, केवढा आला?
अरे यार पडलं परत यार.
मुद्दाम करतोय की काय तू व्लॉग बनवण्यासाठी करतोस ना ऋषी?
माझं वय वर्ष 27 आहे. ओके, कोण कुंभार असेल तर माझ्या घरी पाठवा
फक्त कशासाठी? लग्नासाठी बोल.
लग्नासाठी.
मुक्ता तिकडे नाही जायचं. मुक्ता गेली गार्डनलाच. मुक्ताची मजा चालू आहे. मुक्ता निघाली गार्डनला. आम्ही इथे बॅग मध्ये गाडीत सामान ठेवायला आलेलो आणि हिला कळलेलं आहे इकडे गार्डन आहे. <laughs> हाय मुकुडी. आणि मुकूने काय केलं बघा, मामीची टिकली लावली. मुकू मुकू स्लिप होत नाही ती. मुक्ता चला आपल्याला निघायचं सोनू. चला हात पकडा, हात पकड.
मला पुऱ्या
आता आम्ही खाणार आहोत पाणीपुरी. गावी जाता जाता पाणीपुरीचा नाश्ता करून आम्ही निघणार आहोत.
नाही तुम्हाला
आणि ऋषीची ही प्लेट आहे जी ऋषी माझ्यासाठी रेडी करतोय ना ऋषी?
फोडता येतील तुम्हाला ना. हा घे ना.
हा
तर मग पाणीपुरीचा विषय असा आहे की ही पाणीपुरी तुम्हाला वाटत असेल नवीन नवीन बनवले, पण याला 7 दिवस झाले पाणीपुरीला.
हा.
नाही मस्करी.
आणि शेफ कोण आहे याचा?
ह्याचा शेफ अजिबात सेफ नाहीये. माझी बहीण पूजा गव्हाणकरांनी पाणीपुरी बनवली आहे. बघ,
अच्छा, असं बुडवू शकत नाही का डायरेक्ट आपण? हे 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 फॉर्मॅलिटी केलीच पाहिजे का?
मीठ कमी असतं तर बुडवायला दिलं असतं, पण मीठ बरोबर आहे.
ह्या ना तिसऱ्यांदा खातो ही पाणीपुरी, तरी त्याचा हावरटपणा बघ कसं आहे.
हे पहिल्यांदाच खातोय मी. मी तिथे होतो ना, इथे जांभूळकडा होतो ना.
जांभूळ पडायला होतास बघ खाऊन कशी जात. एवढं ओव्हर, एवढं ओव्हर. छान झाली रे
खूप सुंदर झाले पाणीपुरी. कोणी केली आहे?
पूजा.
नाही नाही
हो पूजा नाही केली, पागल मामी बोलते पूजा.
तुला जमणार नाही एवढी सुंदर. काय पूजा नाही केले? सांग हो, कुठे क्लासेस घेत बसले?
मस्त ना, एकदम परफेक्ट भैयावाली पाणीपुरी एकदम.
मम्मी. सो नेहमीप्रमाणे पूजा आहे ना, तिने घरी विसरलेली आहे काही काही गोष्टी, त्या आणायला चाललो आहेत आता ऑन the spot.
गाडी आणायला पाहिजे.
आम्ही निघणार होतो 5ला आणि वाजले आहेत 8 आणि तरी अजून आम्ही निघालो नाही आहोत, कारण की आता पूजा घरी जाणार, त्या वस्तू शोधणार, मग ती त्या पॅक करणार आणि मग आम्ही घरी येणार. काही पकवत नाही सिरियसली. ओके, का प्रत्येक वेळेस का विसरून येतेस पण तू प्रत्येक वेळेस?
काय करणार, संसारी बाई मी.
पूजा, आपण फायनली गावी चाललोय. तुला माहिती आहे आपण लहानपणी काय करायचो गावी जाताना?
हो,
काय करायचो? आपलं एक्सप्रेशन चांगलं दाखव ना माझ्या पब्लिकला, म्हणजे फॅमिलीला एक्सप्रेशन दाखव ना, आपण गावी जाणार असं तर कसं करायचो.
एक मिनिट, एकच मिनिट सांगते मी.
<laughs> हे आहे पूजाचं घर आणि इथे आम्ही आलो तिने विसरलेल्या गोष्टी आणायला.
हा, फक्त घराचा अवतार नको दाखवू.
<laughs> हॅलो गाईज, मी Akshada Mayur Thonge #vlogvibes मध्ये तुमचं स्वागत करते. तर आम्ही निघालो आहोत गावी, तुम्ही बघू शकता आम्ही सगळेजण गावी निघालो आहोत. मामा रेडी झालेला आहे आणि पाया पडतोय. त्याच्यानंतर आम्ही सगळेजण निघालो आणि ऋषिकेश ओव्हर ऍक्टिंग व्हिडिओसाठी सगळ्यांच्या पाया पडत सुटलाय. आणि बाय the way हा आमची गाडी चालवणार आहे, बघा माझ्या पण पाया पडतोय फक्त व्हिडिओसाठी. काय माहिती आहे, आता काहीच वर्षामध्ये एक 3 4 5 5 6 वर्षात, एक 10-15 वर्षात आम्हाला त्याचं लग्न करायचंय.
एवढं
वय वर्ष 27 कोण असेल तर पाठवा.
<laughs> लग्न करायचंय तर खरंच कोण चांगली मुलगी, सुसंस्कृत, काय पूजा, सुसंस्कृत नाही सुसंस्कारी.
सुसंस्कृत, काय कठीण शब्द आहे ते.
मग आम्हाला तुला कशी हवी अजून बाबा?
वेल एज्युकेटेड, रिस्पॉन्सिबल.
बस चांगली मुलगी पाहिजे, बाकी नाही. कंपल्सरी 5 लाख रुपये पगार, नाही तर नाही घेणार.
ठीक आहे. सो आम्ही आता गावी निघालो आहोत. आजचा पूर्ण ब्लॉग असणार आहे, पूर्ण ट्रॅव्हल आम्ही कसं करणार आहोत, कुठे कुठे थांबणार आहोत त्या बाबतीत असणार आहे. आणि जिथे लास्ट आम्ही स्टॉप घेणार आहोत म्हणजे गावी, तिथपर्यंतचा
हे पूजा, आपलं चार्जर घ्यायचं का एक?
मी एक घेतलं मग
हा पूर्ण ब्लॉग असणार आहे की आम्ही गाडीत काय मजा
जाऊ का?
तिला ते सायकल नाही घ्यायची मी
करणार आहोत आणि आमच्या पिकनिकची
ठेवलं होतं ते
त्याच्या मांडीला.
शान वाढवणार आहेत हे जे मोबाईलवर बसलेले आहेत, हे आमच्या पिकनिकची म्हणजे आमच्या गावी जायची शान आहे ना ती वाढवणार आहेत.
काय बरी आहेस ना
आणि गाडीमध्ये त्याला काय होतं, काय होतं
आई आत्या, ओ आत्या, काळजी घ्या म्हटलं.
अरे आई, राहुल पण येतील आता.
आत्या, ओ आत्या, काळजी घ्या. 10 ते 10:15 ते प्यायचं पाणी येतं, भरून घ्या.
काय
आत्या चला चला येतो.
ऐका, तू असं का करतोय? तू असं का करतोय?
आमच्या ना गाडीमध्ये जागा नाही म्हणून आम्ही आत्याला घेतलं नाहीये, तर मग म्हणून मी तिला त्रास देतो. तशी खूप चांगली आहे बिचारी, पण काय करा, शेवटी गाडी छोटी पडते म्हणून. नाहीतर मग बस बीस असती तर 100% आत्याला 4 सीट दिले असते आम्ही.
कॅन्सल आता, मटण कॅन्सल, तुझं मटण कॅन्सल.
पण आता जरा असं, हा ऍक्च्युअली मीच नाही जाणार होतो, आत्याला घेणार होतो, पण गाडी कोण चालवणार हा पण एक विषय आहे म्हणून, नाही तर बाकी असा काही प्रॉब्लेम नाही.
ओके, हा आराध्य, हाय आराध्य.
हाय.
ओ मी बोलतो माझ्याकडे पण कॅमेरा नेना. हाय विवान, सगळ्या फॅमिलीला हाय करा.
अरे मुक्तू,
मुक्ताचं बघा काय चालू. मुक्ताला सायकल चालवायची, तिला आहे ती घरात ती चालवायची नाही, तिला ती ही चालवायची.
यावरून
हे सुन्या.
सो निघालेलो आहोत आणि ऋषी गाडी रेडी करतोय आणि तुम्ही आमचं लगेज बघू शकता, म्हणजे अगदीच ते वरती टेकायचं बाकी आहे.
तुम्ही लगेच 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 बघा.
लगेज बघा, काहीतरी शिस्त आहे, समथिंग is cooking.
<laughs> तुम्ही आमचं लगेज नाही तर आम्ही घेतलेलं लगेज बघू शकता, असं तिला म्हणायचं.
चला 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 चला, मुकू बघ, मुकू बघ, जाऊन बसली पण.
हे बघ, हे बघ. कुठे आहे विमान? कुठे आहे? विमान आता धावू नको, घाम येणार बाळा. मागे कोण कोण आहे? आपण चला मागे.
सो अशी खूप एक्साईट आहे मी, कारण की ऑलमोस्ट 3 वर्षानंतर चालली आहे गावी. लग्नाआधी गेलेली आणि आता लग्नानंतर चालली आहे. पूजेला तर भरपूर वर्ष झाली असेल, पूजेला जाऊन तर एक 8-9 वर्ष झाली असतील, कारण की मध्ये लॉकडाऊन वगैरे लागला, त्यामुळे पूजेला जाणं झालंच नाही, त्यामुळे ते सगळं कॅन्सलच झालं. आता डायरेक्ट 8-9 वर्षांनी पूजेला चालली आहे, जी मे महिन्यात असते. मामाच्या इकडची भावकी, त्यांच्या भावकीची पूजा आहे, पूर्ण गावदेवीची वगैरे पूजा असते. ती गावदेवीची पूजा आत्ताच झाली वाटतं, 1 मेला का किती 2-3 मेला समथिंग. आणि आता आम्ही निघालो आहोत त्यांच्या भावकीची जी सत्यनारायणची पूजा असते आणि मंदिर आहे देवीचं, सोमजाई मातेचं मंदिर आहे, त्या पूजेला आम्ही चाललो आहोत. लहानपणी खूप जायचो, मज्जा करायचो, अगदी 5-6 दिवस गावी असायचो, नदीवर पोहायचो. सो ते सगळं एक्सप्लोअर करायला पण चालली आहे आणि मुक्ताला पण देवीच्या पाया पडायला न्यायचं आहे मला तिथल्या, सो त्यासाठीही जाणार आहे. जर सो अशी चालू आहे घाई गडबड, तुम्ही बघू शकता.
सँडल आणले ना आता तुमच्याकडे? आणले आणले मी सँडल त्याची.
अजून कोण आहे मागे?
मामा बसलेला आहे मागे. ओके,
आणि ते आराध्य येईल ना मग,
हा एक आराध्य पण आहे.
तिथे आराध्य येईल मागे मग, म्हणजे काकी वाडे आणि तू बसशील मधल्या ह्याच्यात ना. जा आराध्य. का तुम्हाला
बाप्पा
मूर्ती
मामा की ऋषी मामा की खाण्या पिण्याची
सोय.
तेवढ्यासाठी आवाज केला.
खाण्यापिण्याची सोय.
सांगायला पुढचं.
हॅलो, सो आता आमचा वडापाव ब्रेक होतोय आणि आता आम्ही खाणार आहोत मस्तपैकी वडापाव. आणि हा स्पेशल वडापाव आहे खालापूरचा ना विवी? हा. तर आम्ही आता खालापूर पर्यंत पोहोचलेलो आहोत.
हिला काय झालं बाई?
आतापर्यंतचा ट्रॅव्हलिंग, आमचा प्रवास खूप छान झालेला आहे. गाणी ऐकत अशा मस्त, आणि सगळी चिल्लर पार्टी मागे गेलेली आहे. विवान, मुक्ता, दीपक मामाला आणि सुनील मामाला दोघाही खूप जास्ती त्रास देत आहेत.
अरे मग त्या इकडे खाऊन दिली बघ कशी आहे
नका चटणी जातो.
ओके, फक्त माझा चेहरा दिसत असेल लाईट्समुळे, बाकी तुम्हाला काही दिसत नसेल. हॅलो, काय मुक्ता, काय पाहिजे, काय पाहिजे?
काय पाहिजे तुला?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप पाहिजे. आणि तुला काय पाहिजे मुकू? तुला फ्रेंच फ्राईज पाहिजे.
#ब्लॉग वाईब्स मध्ये तुमचं स्वागत आहे.
सो हे आहेत नांदगावकरांचे छोटे चिरंजीव
ड्रायव्हर छोटे चिरंजीव हो.
आणि हे मोठे चिरंजीव, <laughs> मोठी कन्या.
कन्या. चल ये ये चल.
सो आता आम्ही आलो आहोत मालवण तडका, कारण की आम्ही घेतलेला आहोत स्टॉप जेवणासाठी.
आतमध्ये बसलाय
आणि विचार चालू आहे, आज गुरुवार असल्यामुळे ऋषिकेश खाणार आहे दाल तडका, दाल तडका व्हेज लॉलीपॉप म्हणजे मंचुरियन. आणि पूजा तू
कोबीचे लॉलीपॉप. ए बाहेर बसत त्या
कुठे जायचंय? सो आज आम्ही आलो आहोत हॉटेल फेमस नॉनव्हेज नाही मालवणी. डायरेक्ट नॉनव्हेज वर लक्ष जात आहे. <laughs> काय झालं?
आपण हे घेऊयात, आपण हे घेऊयात व्हेज सूप चिकन.
काय व्हेज?
हा सॉरी, हे घे, हे घे.
#ब्लॉग वाईब्स मध्ये तुमचं स्वागत
एक व्हेज कोल्हापुरी
हा
काय झालं?
भाकरी आणि एक
थोडा आवाज जातो.
भाकरी एक डाल.
जाईल ना, एवढा आवाज आहे, पण तू जर असं बोलतोय
प्लेट कोल्हापुरी दोघांना.
चल मम्माला लाव,
असं नाही जाणार.
भाकरी ना 1 2 3 4 5 6 7
मम्माला लाव.
तर आम्ही व्हेज कोल्हापुरी मागवलाय. त्याच्यानंतर व्हेज कोल्हापुरी, सगळ्यांना भाकऱ्या आणि मशरूम मसाला. आज व्हेज असल्यामुळे आम्हाला व्हेज खावं लागतं. व्हेज कोल्हापुरी गुरुवार असल्यामुळे आम्हाला व्हेज खावं लागतं.
व्हेज असल्यामुळे नाही, गुरुवार असल्यामुळे आम्हाला
नाही पण व्हेज असताना गुरुवार खावा लागतोय आता आम्हाला.
ऍक्च्युली ते झालं, व्हेज असल्यामुळे आम्ही गुरुवार खायला लागतं. गुरुवार हा दिवस खाल्लोय आम्ही का, कारण की गुरुवार आहे.
विवान नो, विवान नो.
असं तुला असं काय सजेस्ट करू शकाल तुम्ही?
नाही खाल्लं तर मग आणू ना.
स्टार्टर पाहिजे की मेन कोर्स?
नाही, डायरेक्ट स्टार्टर वगैरे कोण काका? स्टार्टर वगैरे काय?
दोघांमध्ये एक मागूया.
Main course
veg मध्ये काय स्टार्टर?
भरपूर झाले.
पनीर टिक्का मसाला आहे, व्हेज
ते तिखट नसणार ना?
अजिबात नाही.
कोल्हापुरी आहे, का मसूर आहे.
पनीर
पनीर टिक्का मसाला आहे, व्हेज कोल्हापुरी आहे, का मसूर आहे, मशरूम मसाला आहे, काजू मसाला आहे,
मशरूम वगैरे कोणाला खायचं? मशरूम आवडतं नाही ना?
मसाला आहे, मसाला आहे.
मशरूम आणि पनीर पण बघा.
व्हेज कुर्मा, व्हेज कोल्हापुरी.
व्हेज कोल्हापुरी. हा बेस्ट.
व्हेज कोल्हापुरीमध्ये किती सफिशियंट होतील खायला?
दोघं जण तिघे जण खायचे.
तीन जण म्हणजे दोन जण, दोन मागवायला.
व्हेज कोल्हापुरी बेस्ट आहे.
व्हेज कोल्हापुरी घे आणि एक मशरूम मसाला
आप
व्हेज कोल्हापुरी स्पायसी राहते.
हा चालेल, त्याचा काय.
स्पायसी.
चालेल ना? स्पायसी व्हेज कोल्हापुरी मशरूम मसाला थोडा स्पायसी रहेगा ना?
हा स्पायसी. स्पायसी नहीं रहता है आपको? स्पायसी चाहिए?
आप बनाओ,
स्पायसी पाहिजे तो स्पायसी करून.
तो एक मशरूम मसाला देतो, एक व्हेज कोल्हापुरी देतो आणि त्याच्यासोबत काय?
भाकरी, चपाती, रोटी, नान.
भाकरी, चपाती, रोटी, नान, बटर नान.
काय चिकन, काय चिकन पकोडा काय?
नाही
काय चिकन काय आज का शुक्रवार नाहीये?
हा ना, एवढा खाल्ला असेल ना.
सो आम्ही जेवायला सुरू केलेलं आहे आणि जेवणात आहे कोणती पाहिजे?
संपला आमचा,
कोल्हापुरी.
हे संपला आमचा.
कोल्हापुरी काय?
ही व्हेज कोल्हापुरी आहे आणि हा मशरूम मसाला आहे.
हा.
अतिशय प्रमाणात टेस्टी आहे. चेहरा दाखवा माझा, ते इम्पॉर्टंट. वय वर्ष 27, अतिशय प्रमाणात टेस्टी आहे. आणि मेन म्हणजे यांची खासियत आहे की यांचा कांदा खूप सुंदर आहे. नाही नाही, ओव्हरऑल जेवण खूप सुंदर आहे यांचं. भाकऱ्या वगैरे खूप सॉफ्ट आहे. हे बघा, इथे बघा, बघा भाकऱ्या असे भयंकर सॉफ्ट आहे.
सो कसं आहे जेवण, सगळ्यांना कसं वाटलं? आणि मुक्ताने दीपक मामाला विकत घेतलेला आहे,
अरे वा,
त्याला सोडून कुठेच जायचं नाहीये, तिला माझ्याकडे यायचं नाहीये.
ठीक आहे.
शी ऋषी काय आहे, तिला खाऊ देत नाही ऋषी. तू सोलकडी तुझ्या वाटणीची खाल्लीस ना?
हा मग
हा ऋषी, तुझ्या वाटणीची सोलकडी खाल्लीस ना तू?
मी कुठे ना
ते ह्याला ना कसं आपलं गुळाच्या ढेपेला कसे मुंगळ्या चिटकतात तसं असं मामीला येऊन सगळं चिकटणार आहे.
नाही, खरंच आहे.
हा बा, हा बा, हा दुसरा मुंगळा आला. तिचं झालंय खाऊन टेस्ट करून ना मोको? बेबी
अरे रबडी आहे, कोल्हापुरी येत आहे.
कोल्हापुरी नहीं,
वन बाय कितना?
रबडी खूप बघ, रबडी खूप सेम. हा सेम नाही, फ्लेवर कोणता बोलतो?
सेम गुलकंद है, रबड़ी है।
गुलकंद, गुलकंद, गुलकंद 1/2, 1/4 नाही ना फक्त 1/2. Thank you.
1/4. आता आलो आम्ही ह्या कॅफेला, मुजूस कॅफे करून. मुकू माझे केस खेचू नकोस. सो आता आम्ही इथे ना मागवलंय ना, काय मागवलेलं आहे? फालुदा.
Falooda rabri आपला हा
काय मागवलंय?
आपला गुलकंद, गुलकंद फालुदा तिकडे नाही.
गुलकंद फालुदा. कुठून? किशी करा मम्माईला, पप्पी द्या मम्माईला, पप्पी द्या. हाय करा आपल्या फॅमिलीला. हाय, मी भरवते तुला.
हे नको आहे,
32-40 हजार बिंबल.
नको आहे. पियारे
आता एवढं गोड झालं कोण खायला?
लागेल विमान.
खेळणार तू? खेळणार दादा सोबत?
अगं बाई, अगं बाई.
तो राऊंड राऊंड करतोय ना.
एवढं रिलॅक्स होत ना.
हॅलो, सो आम्ही जेवलेलो आहे आणि जेवण खूप सुंदर होतं. इवन जेवणच नाही, तिथलं ताकही छान होतं, सॉरी सोलकढीही सुंदर होती, फालुदाही सुंदर होता. मला खूप जास्ती आवडलेलं आहे जेवण. हॉटेलचं नाव आहे हॉटेल फेमस मालवणी करून. व्हेज नॉनव्हेज इथे दोन्ही अवेलेबल आहेत. ठीक आहे, मी तुम्हाला एकदा त्याच्यावरून कॅमेरा फिरवते की ते कसं लोक हे बघा, हे असं मेन हायवेलाच लागून आहे. मगाशी ऋषीने सांगितलं ॲड्रेस कुठे येतो आणि हे ते हॉटेल आहे, hotel famous Malvani veg non veg करून. ओके, इथे पार्किंग पण प्रॉपर आहे, सो पार्किंगचंही टेन्शन नाही. हाय मुक्ता, हे चला तिकडे नाही जायचं.
फेमस झालेला आहे आणि भारी वाटेल माहिती त्याला.
खालापूर सुधारला पण खालापूरची ग्रामपंचायत नाही सुधारली.
ड्रायव्हर
ए मागे होता यायचा आम्हाला.
Good morning. So आम्ही पोचलेलो आहोत फायनली गावी आणि काल रात्री खूप जास्त उशीर झाला, 2 वाजले आम्हाला घरात पोचायला आणि मुक्ताही माझ्याकडे होती कारण की ती झोपलेली. सो मग त्यानंतर आल्यानंतर मग बॅगा सगळ्या आम्ही गाडीतून बाहेर काढल्या. त्या सगळ्या गडबडीत व्लॉग बनवायचा राहून गेला. सो मग विचार केला की आता सकाळी फ्रेश होऊनच डायरेक्ट तुम्हाला गुड मॉर्निंग करते आणि जो ट्रॅव्हलिंग म्हणजे प्रवासाचा जो व्लॉग होता तो इथेच एंड करते. सो जर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. #vlogvibes.